TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने हिवरे येथे भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गवासी अटलबिहारी वाजपेयी यांची जयंती उत्साहात साजरी केली आहे. कार्यक्रमाचे आयोजन वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री जालिंदरभाऊ कामटे यांनी केले होते. हिवरे विद्यालयात धावणे, गोळाफेक, डोजबॉल, कबड्डी, व्हॉलीबॉल, खो खो, लंगडी, सांघिक आणि वैयक्तिक आणि मैदानी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यालयातील एकूण 150 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. 80 विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी शब्बीरभाई शेख, शांताराम दळवी, आबा दळवी, दिलीप लिंभोरे, शामराव लिंभोरे, हनुमंत वाबळे, रामदास कुदळे, प्रशांत गायकवाड, शंकर नाना कुदळे, सुभाष दळवी, सुनीता रायडू आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.